आज लाज वाटते मित्रांनो आज सांगायला. बघा, आता तुम्हाला माहित आहे, मावस भाऊ आलता, तनिषा तानाजी आली, एक दिवस राहिली, मस्तपैकी फिराय गेली, फिराय गेली. बरं ठीक आहे, फिराय जाऊ द्या. का आम्ही काय ह्यांच्या मागे लागून येणार होतो का? आ? आ? का त्या जंगलामध्ये आम्ही शोभलो नसतो सांगा? कुठल्या जंगलात फिराय गेल्या तिकडं, आ? रस्त्यानेच तुम्हाला सांगतो चपात्या करत्यात, भाकरी करत्यात ही.
तुम्ही कुठं बघितलं?
हिडो आलाय की.
आलाय.
हा, त्या पूजाला घेऊन असं हाताला धरून असं फिरवतोय काय, रील काढतोय काय? का माझ्या हिरा येत नाही? थांबकी थांबकी, हिथं हिथं.
हो, तिकडं पकड पकड करू नका तसलं.
अरे हिथं बघ.
तिथं काय मग नीट सांगा.
तुला फिराय येतं का?
तुम्ही नेता का मला कधी?
फिरवून दाखव. फिरशील का?
न्या.
फिरशील का मग?
हा.
का मला फिरवशील?
तुम्हाला फिरवते.
हसू नको, हसू नको, सिरियस हो, सिरियस हो. इथं आपण व्हिडिओ चालू आहे, पब्लिक बघतात आपल्याला. व्हिडिओ हे सिरियस चेहरा घ्या, असं की आपल्याला नेलं नाही फिरायला आता पांड्याने, तर आपण आता एक
मला कदा सुख ना दुःख.
दुःखी आपण टेन्शन मध्ये.
तुम्ही घ्या तिकडे टेन्शन, मला काय करायचं घेऊन, माझं मलाच आहे ना.
हस नको लागा, जनाटा खायचे ना तो.
सारखं तिकडं.
उजव्या डोळ्यावर सप्पा देना ठेवून.
ते दिवस काय कमी झालं काय लागलं सांगा.
सपका टाकेन. इकडे बघ, आपण टेन्शन मध्ये असं पब्लिकला दाखवायचं की जेणेकरून पांड्याने आपल्याला फिरायला नेलं नाही, या की फॅमिली गेले, बायको नेले पाठीमागे, तुम्हाला सांगतो समद घेऊन गेलाय ते. तर त्यामुळं आपल्याला नेहे नका, त्या नेहण्याबद्दल काय नाही, फक्त जाताना आपल्याला विचारलं नाही की बावड्या तुला यायचं का रे माझ्या संग, वहिनी आम्ही फिराय चाललोय, यायचं का? का तू होय म्हणणार होती लगे? हिथं हिथं सांग लवकर. हस नको का, दात काढ नको, टेन्शन मध्ये तू, मी टेन्शन मध्ये असं दाखव तिथं. टेन्शन मध्ये आपण दोघं, आपल्याला नेलं नाही त्याने.
तुमच्याकडे बघून हसायचं.
अगं तुझ्या
दुखतंय.
हिथं बघ, हिथं सांग.
हा.
तो फिराय गेला. माझ्या लेकरा मला विचारणं काम होतं ना. राधू तुला यायचं का? तुला पण देवाने दोन हात दिल्या, दोन पाय दिल्यात, मुंडकं दिले, डोला दिलाय.
डोला.
हा, ह्या माझ्या दुर्गाला हात येत हा ओम आहे, हे लेकर आहे ती काही रिमोट कंट्रोल वरली नाही ती की असं रिमोट दाबल्यानंतर मा चलांचा.
ती पण लेकर आहेत माझी, मला जीव आहे, माझ्या बायकोला जीव आहे.
तुम्ही चला की आम्हाला घेऊन मग. कधी नेता का आम्हाला?
त्याला म्हणलं की जेजुरीला जायचे. लगीन झाल्यापासून आम्ही जेजुरीला गेलो नाही नवरा बायको, म्हणून पाठीमाग ग्रहण लागले आमच्या. <clears throat> तर जाऊ म्हणलं जेजुरीला, जाऊ म्हणला. आज 3 महिने झाले नेतोय जेजुरीला. पाऊस पाणी चालू आहे, लेकरं बाळीत माझी बारकी, म्हणून मला गाडीवर जाऊ वाटा नाही. गाडी घसरली, उशीर झाला, पावसात गवलो, लांब आहे, महागार येणं होतंय नाही, तर त्याला टायमिंग भेटा नाही. आणि आज मावस भाऊ आला एक दिवस, तर अख्खं तुम्हाला सांगतो बिचाना भरला, गाडी टाकला, कुठलाही विचार न करता दुसऱ्या दिवशी तर तुम्हाला सांगतो पहाटच निघून गेले ते. मावस भाऊ पण इथं झोपला, इथं तनिषी वहिनी झोपली.
हो.
सकाळी उठून बघतो तो गायब. अरे म्हणलं कुठे गेले हे?
हं?
प्रियंका म्हणली गेले फिरायला ते. आणि पांडू, कृष्णा, पूजा समजेनराव ट्रिप काढली, पण माझ्या ट्रिपच उच कूस सुद्धा ह्या कानाला नाही ना, ह्या कानाला तुम्हाला सांगतो कळून दिलं.
जा तिथं खेळ.
काय वाटत असन ह्या जीवाला? आ काय वाटत असन ह्या जीवाला आमच्या, की आम्हाला बाबा विचारणं तरी का?
म्हणतात मनासारखं.
अहो दारात कुत्रा आल्याला त्याला विचारतो आपण, तुकडा तरी टाकतो नाही तर हाड जरी म्हणतो, दोन्हीतनं एक तरी बोलतो, निगेटिव्ह पॉझिटिव्ह. आम्हाला काहीच नाही, हाड पण नाही आणि तुकडा पण नाही.
हाय पण नाही तिकडं. म्हणजे काय?
आपण टेन्शन मध्ये आहे अगं.
आपण हिच्या बड्डेला जायचं का आता देवाला?
हे तर विषय काय चालू, तू बोलते काय?
पाऊस उघडला जाऊ की तुम्हाला मी 2-4 दिवस झालं म्हणते.
हाय का?
दुर्गाच्या बड्डे घरी नाही असं नाही करायचं म्हणता, नुसता केक कापायचा आणि देवाच्या पाया पडायचं,
हाय का? किती विषय फिरवलाय ना? हाय का? मी काय बोललोय का? अगं विषय कुठला चालू आहे आपला? हा हे तर रड रड, बारीक तोंड कर, बारीक तोंड कर, बारीक तोंड, हा बारीक तोंड कर, बारीक तोंड कर.
फिरायचं. हा. मला नाही येत.
हा आणि असं डोळ्यातनं पाणी आलंय असं. रड रड. तू लईच मजाला आली का आज? तुझं काय कळालंच मला. होय, काय झालं या?
कुठं काय तर
एवढी मजाला का आली या? हा
माझं काम राहिलंय बर का, मला दोन भांडे करायचं राहिलंय. तुमचं काय एक वाजलं.
रड म्हणतो हिला आणि असं.
तुमच्याकडे बघून ती बघणारी पण हसते नक्की, मलाच का हसू नाही यायचं मग?
इकडे ये इथं आणि इथं बोल दोन शब्द. तुला काय वाटतं, तुला फिरायला नेलं नाही त्याने?
दरबारीन जातात काय, मागच लागून जायचं का मनानेच? मग काय म्हणतात ते, तुम्ही नाही की आम्हाला फिरायला.
पण मला वाटतं ना, इचराव तरी, इचराव तरी.
तुम्हाला मी किती वेळा म्हणलं कधी नाही चला म्हणून. सारखं ते मसाला सुटी आणि स्क्रिप्ट लिहायची, सारखं तुमतूनच महाग लावतं. कधी म्हणता का घे लेकरांना चल, आणि त्यांच्या नावाने का ओरडता आता?
सर तुम्हाला
तुमचं काम आहे आम्हाला न्यायचं, त्यांचं नाही.
असा राग आलाय मला ना. I love you म्हण मला, I love you.
नवऱ्याचं काय म्हणायचं?
हा तुझ्या आई ठिकाणी मग कोणाला म्हणायचं? नवर मग म्हण म्हण मलाच वाटते.
तुम्हाला तर कुणाला?
तिकडं बघ पुढं.
क्रीम आणा की डाग राहिला.
जा, कोण बघणार आहे? मीच बघणार आहे, मीच सांभाळणार आहे.
दुखतंय.
म्हातारी झाली आता तू, आता काय करते?
बघायचं नाही, दुखतंय अजून इथलं.
म्हातारी झाली आता तू.
त्याने राहत जसं डाग जाईल तसं.
आता मी म्हातारा झालो, आता राहील लेकर बाळ झाले, परपंच ह्या डोळ्याने, ह्या डोळ्याने
तुम्ही म्हातारा आहे वाटतंय का म्हातारा आहे? ते लग्न झाल्याने तर वाटतंय का तुमचं?
परपंच ह्या डोळ्याने बघितला, झालं आता.
अजून महाग लागतात तुमच्या.
आता झालं, परपंच संपला, झालं लेकर परपंच बघितला. आता हाय असं जरी देवाने बोलवलं तरी तुम्हाला सांगतो एक 70-80 वर्ष मागायचं, त्याकडे रिक्वेस्ट करून आणि थांबायचं. काय आहे तेव्हा
बापाचं बाप वाटतंय का तीन लेकराचा म्हातारा झालं मग?
का तीन लेकरा बाप वाटा नाही काय?
कुठं वाटतंय?
हा
असं वाटतं लग्नच नाही झालं अजून. आता तुम्ही म्हणा ना माझ्या संग लग्न कर, 50 जण मागं लागतात.
बघा, म्हणजे बायकोला माझ्या हितवर खात्री आहे
गॅरंटी डोळ्याने बघते, कानाने ऐकते म्हणून सांगते.
की बाबा मी जरी आता ऑफर टाकली लग्नाची तरी तिचं म्हणणं, मी तर म्हणत नाही, तुम्ही ऐकलं आता 50 जण लग्न करायला तयार होत्या ना,
मला सोडून दिलं तरी बरं का, कधी काय झालं
पण तुझा गैरसमज हा काढून टाक. वयाच्या मानाने दारा सुद्धा कोण उभा करणार नाही आता मला.
पैसे असले तर सगळं लगेच महाग येतं, पैसे नसला काय नसतं बघा.
होय, बघितलं कशी हुशार आहे या.
है ना ग दुर्गा?
मग काय गरज आहे? हाय आपल्याला फिरायला जायचंय ताडे, विषय बदलू नको तो. उगाच मला कुठल्या तरी वाईट मार्गाला लावू नको तो घेण्या देण्याचा. काय मी चांगला आहे, बाळकृष्णाचा अवतार आहे माझा,
माहिती माहिती चांगलं आहे.
तर कुठल्या तरी चांगल्या मार्गावर वाईट मार्गाला लावचे आणि परत पश्चाताप तुला होईल. हा
तुम्ही कशाला जाताय? सगळं मला दाखवताय की रात्रंदिवस कशाला वाईट मार्गाला जाताय.
आता लगे आयला बुवा म्हणून एखादी कमेंट यायची आणि त्याला मी बळबळायचो आणि परत तसंच हे
मध्ये मध्ये किती येत होत तुम्हाला? पिल्लो नाही लागू अजून काय आवडतोय,
कसं असतंय माहिती आहे का, कसं असतंय करणारे लय जाईन कमेंट, पण तोल किती सांभाळायचा तो आपल्या हातात असतोय.
डिलीट करून टाकल्या होत्या. सर.
माणसाला नाद असावं पण नादिक नसावं. पहिलं पण मी सांगितलंय, तमाशा बघाय गेला हा नाद झाला, पण तमाशातली बाय नाचणारी घरी घेऊन आला ही नादिक झाला. नादी नसू नाही, नाद असावा प्रत्येक गोष्टीचा, बरोबर ना? अगं वाघ माई पट्ट्या वाघेन. दोन शब्द इथं बोल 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 तिथं I love you म्हण. माझ्या नवरा माझं प्रेम आहे. हात असं कर, भारत माझा देश आहे मग नवरा माझा देश आहे.
गप बसा. बारक्या लेकराला शिकवलं आणि शिकवता सांगताय मला.
बोल पुढं. नवरा माझा देश आहे, नवरा माझे बंधू माझे प्रेम आहे. तर असो विषय असा होता की जे आज भावाने गद्दारी केली माझ्याशी, हे तर हृदयाला लागले माझ्या,
हं.
की नसतं कधीच जात, विसरू शकत नाही.
काय? हो, ओढणी फाटली माझी.
बघू आता काय करतो, येऊ दे त्याने वापस, थोडा धिंगाणाच करतो.
कधी फाटली?
अरे हे तोंड दिलंय देवाने एवढं सुंदर चांगलं, त्यातनं असे गोड मुखातनं मध पडल्याने दोन शब्द, भावड्या तुला यायचं का रे फिरायला एवढं म्हणलं असतं ना, इथं असं झालं असतं, असं डुल डुल. पण नाही, तो वार केले, वार के वार वार केले.
ते मध्येच काय होतंय दिसत नाही कॅमेऱ्यात.